विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर समाज कल्याण विभाग ही जी परीक्षा आहे ती मार्चपासून सुरू होते. तर या परीक्षेकरिता आपण जी सर्व प्रश्नपत्रिका घेऊन आलो आहोत यामधील सर्व प्रश्नपत्रिका क्रमांक चार आहेत. या आधीच्या सर्व प्रश्नपत्रिका आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन वॉच करू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली? ऑप्शन आहेत India House, Ghadar, Hindustan Socialist Army की मित्रमेळा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, गदर ही संघटना स्थापन केली. पुढील प्रश्न क्वेश्चन क्रमांक दोन, स्वामी दयानंदांच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले? ऑप्शन आहेत सरोजिनी नायडू, भगिनी निवेदिता, ॲनी बेझंट की वरील सर्व. तर स्वामी दयानंदांच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे भगिनी निवेदिता यांनी केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, क्रिप्स योजना काँग्रेसने का नाकारली? चार ऑप्शन आहेत, आपण रीड करायचे आहेत. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. कमेंट करताना एक त्याचं ॲन्सर, दोन ॲन्सर, तीन ॲन्सर असं खाली कमेंट करू शकता. तर क्रिप्स योजना काँग्रेसने नाकारली कारण भारतातील कोणताही राजकीय पक्ष क्रिप्स योजनेबाबत समाधानी नव्हता. पुढील प्रश्न आहे, अनौद्योगिकरण म्हणजे काय? वैज्ञानिक शोधांच्याद्वारे उद्योगांना चालना, मोठ्या उद्योगांची निर्मिती, उत्पादनात नफा हेच उद्दिष्ट की औद्योगिक उत्पादन कमी होणे. तर अनौ अनौद्योगिकरण म्हणजेच काय की औद्योगिक उत्पादन जे आहे ते कमी होतं, त्याला अनौद्योगिकरण असे म्हटलं जातं. पुढील प्रश्न बघतोय, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असे? ऑप्शन आहेत कायमधारा, रयतवारी, महालवारी की वायदा. तर जे शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करायचे त्याला रयतवारी असे म्हणतात. हा प्रश्न खूप साऱ्या परीक्षेमध्ये विचारलेला आहे, त्यामुळे शक्य असेल तर हे नोट डाऊन करून घेऊ शकता. पुढील प्रश्न आहे, ब्रिटिश सरकार भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदार राज्य पद्धती देईल असे एकोणीसशे सतरा साली कोणी घोषित केले? ऑप्शन आहेत मॉर्ले मिंटो, मॉन्टेग्यू की चेम्सफोर्ड. तर लक्षात घ्या, ब्रिटिश सरकार भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाच्या अधिकारांनी जबाबदार राज्य पद्धती देईल असे एकोणीसशे सतरा साली मॉन्टेग्यू म्हणाले. पुढील प्रश्न आहे, एकोणीसशे एकोणावीसच्या मॉन्टफोर्ड कायद्यावर हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशी टीका कोणी केली? ऑप्शन आहेत लाला लजपत राय, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी की पंडित नेहरू. तर असं लोकमान्य टिळक असे म्हणाले होते. पुढील प्रश्न, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? ऑप्शन आहे एकोणीसशे पस्तीसचा कायदा, एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा, एकोणीसशे एक्कावन्नचा कायदा की एकोणीसशे पंचावन्नचा कायदा. तर हा जो एकोणीसशे पंचावन्नचा कायदा आहे त्याद्वारे अस्पृश्यता समाप्त करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या मुंबई येथील पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहेत ॲलन अँटिव्हियन ह्यूम, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, उमेशचंद्र बॅनर्जी की स्वातंत्र्यवीर सावकर सावरकर. तर राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या मुंबई येथील पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष आहेत उमेशचंद्र बॅनर्जी. पुढील प्रश्न, भारताच्या दारिद्र्याच्या मुळाशी ब्रिटिशांचे आर्थिक धोरण जबाबदार आहे असे ठामपणे प्रतिपादन करणारे पहिले भारतीय विचारवंत कोण? तर लक्षात घ्या, याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे दादाभाई नौरोजी. त्यांचं म्हणणं काय होतं की भारताच्या दारिद्र्याच्या मुळाशी ब्रिटिशांचं आर्थिक धोरण जबाबदार आहेत, म्हणजे भारत भारतीय जे दारिद्र्यात लोटले जात आहेत तर त्यामागचं मूळ कारण म्हणजे काय की ब्रिटिश जे आपलं आर्थिक शोषण करत आहेत ते आहे. पुढील प्रश्न, आझाद हिंद सेनेचा मानवंदनेचा व अभिवादनाचा मंत्र काय? तर आझाद हिंद सेना काय म्हणायची तर जय हिंद हा त्यांचा मान मानवंदनेचा आणि अभिवादनाचा मंत्र होता. अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपण आपणाला समाज कल्याण विभाग याकरिता शंभर प्रश्नांची जर तयारी करायची असेल तर आपल्याकडे अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत. यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्नांच्या दहा सराव प्रश्नपत्रिका मॉक टेस्ट आपण याला म्हणू शकतो. त्यासोबत सामान्य ज्ञान सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड असे टोटल अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न पी डी एफ फाईल भेटणार आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलाय मॉक टेस्ट सोडून, त्यामुळे तुम्हाला रिव्हिजन करण्यामध्ये फायदा होईल. आणि दहा ज्या मॉक टेस्ट आहेत त्यामध्ये पंचवीस प्रश्न जी के, पंचवीस प्रश्न मराठी व्याकरण, पंचवीस प्रश्न इंग्लिश ग्रामर आणि पंचवीस प्रश्न बुद्धिमत्ता अशा दहा फुल लेंथ टेस्ट आपण देतोय. आपण जर इतर काय म्हणता येईल की क्लासेस जर बघितले तर फुल लेंथ टेस्टच त्यांच्या अडीचशे रुपयाला असतात, परंतु आपण तुम्हाला एम सी क्यू सिरीज आणि फुल लेंथ टेस्ट या ठिकाणी देत आहोत. अजून एक, जर तुम्हाला हे जे समाज कल्याण विभागाचे जे मटेरियल आहेत ते तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू जर परचेस केलं तर तुम्हाला त्यामध्ये जवळपास one thirty online test provide केल्या जातील. सेम एम सी क्यू आहेत, त्यासोबत ऑनलाईन टेस्ट देखील आहेत.
याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्ही हा कोर्स परचेस करायचा आहे. कोर्स परचेस करताना एक्झाम पंचवीस हा जर कोड यूज केला तर शंभर रुपये डिस्काउंट भेटेल, म्हणजे फक्त चारशे रुपयाला हे मटेरियल भेटणार आहेत. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय आहे की जेव्हा तुम्ही ऑनलाईन टेस्ट देता, टायमर असेल, टेस्ट सबमिट कराल त्यावेळेस तुम्हाला तुमचा रँक, योग्य आलेले प्रश्न आणि सोल्युशन या सर्व गोष्टी त्या ठिकाणी भेटणार आहेत. जेही विद्यार्थी मित्रांना ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक आणि कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय कामगार संघटनांवर कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? अमेरिकन क्रांती, फ्रेंच क्रांती, रशियन क्रांती की औद्योगिक क्रांती? तर लक्षात घ्या, रशियन क्रांतीचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला. पुढील प्रश्न आहे, अचूक कालक्रम लावायचा आहे. गदर पार्टीची स्थापना, चौरी चौरी घटना सॉरी चौरी चौरा घटना, खुदिराम बोसची फाशी की मलबारमध्ये मोपला बंड? अचूक कालक्रम लावायचा आहे म्हणजे काय की चढता क्रम लावायचा, आधी घडलेली घटना सुरुवातीला आणि उशिरा घडलेली घटना लास्टला येईल. तर याचा योग्य क्रम आहे तीन एक चार दोन, तीन एक चार आणि दोन. म्हणजे सर्वात पहिल्यांदा काय घडलं? खुदिराम बोसची फाशी, त्यानंतर गदर पार्टीची स्थापना झाली, त्यानंतर मलबारमध्ये मोपला बंड झाला आणि सर्वात शेवटी चौरी चौरा घटना घडली. पुढील प्रश्न, ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगरा यास कोणत्या वर्षी फाशी दिली? तर एकू एकोणीसशे नऊमध्ये ही फाशी देण्यात आली आहे. पुढील प्रश्न, टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? तर टिळकांनी गीतारहस्य हा जो ग्रंथ आहे तो मंडालेच्या तुरुंगात लिहिला आहे. पुढील प्रश्न, सर्व समाजसुधारकांच्या कार्यामागचा उद्देश काय होता? तर लक्षात घ्या, जेवढेही समाजसुधारक झाले त्यांचा मुख्य मुख्य म्हणू शकतो, बाकीही उद्देश असतील परंतु मुख्य जो उद्देश होता तो होता मानवता धर्मानुसार नव समाजाची उभारणी. कारण की असे प्रश्न आले ना तर काय होतं की भांडणं होतात की सर पहिलाही बरोबर आहे आणि तिसराही बरोबर आहे, चौथाही बरोबर आहे, परंतु अशा वेळेस काय करायचं असतं की जास्त जवळचा पर्याय कोणता हा त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा असतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक मानवता धर्मानुसार नव समाजाची उभारणी हा या कार्यामागचा उद्देश आहे सर्व समाज सुधारकांचा. पुढील प्रश्न, मुस्लिम समाजातील पडदा पद्धती व बहुपत्निकत्व या पद्धतींना कोणी विरोध केला? तर तो केला आहे सर सय्यद अहमद खान यांनी. पुढील प्रश्न, वहाबी चळवळीचे उद्दिष्ट कोणते?
तर वहाबी चळवळीचं मुख्य उद्दिष्ट आहे मुसलमानांचे राज्य स्थापन करणे. पुढील प्रश्न, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या दरम्यान आणि नंतर भारतीयांचे मुख्य उद्दिष्ट कोणते होतं? तर ते आहे इंग्रजांना समूळ नष्ट करणे. पुढील प्रश्न, भिल्लांचा उठाव कोठे झाला? तर भिल्लांचा उठाव खानदेश या ठिकाणी झाला आहे. पुढील प्रश्न, आफ्रो एशियन देशाचे बांडुंग संमेलन केव्हा पार पडले? तर ते पार पडलं आहे एकोणीसशे पंचावन्नमध्ये. पुढील प्रश्न बघतोय, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट आहे. आपण आतापर्यंत व्हिडिओ बघतायत म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडते, आपलं कंटेंट आवडते तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो झालंच पाहिजे आणि ज्यांना शक्य असेल ते खाली कमेंटमध्ये thank you देखील म्हणू शकता. तुमचं एक लाईक तसेच ही कमेंट आम्हालाही मोटिवेट करत असते की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो नक्की करून टाका आणि आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत व्हिडिओ देखील शेअर करा. पुढील प्रश्न आहे, जालियनवाला बागेतील निरपराधी निशस्त्र जनतेवर गोळीबार करण्याचे आदेश कोणी दिले? तर ते दिले आहे जनरल डायर यांनी. पुढील प्रश्न, इसवी सन एकोणीसशे बत्तीसमध्ये डॉक्टर आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात झालेला करार कोणता? तर तो आहे पुणे करार. पुढील प्रश्न, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? तर लक्षात घ्या, हैदराबाद संस्थान. पुढील प्रश्न, सप्टेंबर एकोणीसशे सोळामध्ये होमरूल लीगची स्थापना कोणी केली? तर सप्टेंबर एकोणीसशे सोळामध्ये होमरूल लीगची स्थापना ॲनी बेझंट यांनी केली. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या वर्षी शेतकऱ्यांनी जमीनदार आणि सावकार यांच्याविरुद्ध उठाव केला? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात अठराशे पंच्याहत्तर साली शेतकऱ्यांनी जमीनदार आणि सावकार यांच्याविरुद्ध उठाव केला आहे. पुढील प्रश्न, होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली होती? तर ती सुरू झाली होती आयर्लंडमध्ये. पुढील प्रश्न, महात्मा गांधींच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर ते केलं आहे सरोजिनी नायडू यांनी. पुढील प्रश्न, कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे एकोणीसशे नऊ कायद्याने. पुढील प्रश्न, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. ऑप्शन आहेत रयतवारी, महालवारी, कायमधारा की तालुकादारी. तर लक्षात घ्या, रयतवारी पद्धतीत शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनीचा डायरेक्ट थेट संबंध येत असे.
पुढील प्रश्न आहे, ग्रांड ट्रंक मार्ग कोणत्या शहरांना जोडला जातो? तर हा जोडला जातो दिल्ली ते कोलकाता. पुढील प्रश्न, पालेगारांचा उठाव कोणत्या भागात झाला? तर पालेगारांचा हा जो उठाव आहे तो ऑप्शन क्रमांक एक दक्षिण भारतात झाला आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? ऑप्शन आहेत इसवी सन अठराशे सत्तावन्न परवाना कायदा, अठराशे एक्कावन्न विधवा पुनर्विवाह कायदा, अठराशे नव्वद संमती वयाचा दाखला, अठराशे अठ्ठावन्न भारताचा न्यायालयासंबंधी कायदा. तर जी अचूक बरोबर जोडी आहे ती आहे इसवी सन अठराशे सत्तावन्न परवाना कायदा. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण जे तुमच्यासाठी टू फोर्टी नाईन रुपीजमध्ये मटेरियल आणलं आहे ना, त्यामध्ये सर्व सिलेबस कव्हर केला आहे. हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. आणि जेवढ्या पी डी एफ फाईल दिल्या आहेत मॉक टेस्ट सोडून सर्वांमध्ये प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तर लक्षात घ्या, आपण एक्झामचं परीक्षेचं टाईमटेबल तयार करायचं आणि आपलं जे कंटेंट आहे त्याची रिव्हिजन करून घ्यायची. त्यानंतर ज्या दहा फुल लेंथ टेस्ट आहेत त्या तुम्ही डेली एक सराव म्हणून सॉल्व्ह करू शकता. टायमर स्वतः लावायचा आणि ते शंभर प्रश्न अटेम्प्ट करायचे. त्यापैकी किती बरोबर आले याची आन्सर की देखील आपण शेवटी दिली. आन्सर कीमध्ये आपण एक तुमच्यासाठी काय म्हणता येईल की गोल गोल करून तुम्हाला टिक करण्यासाठी आपण एक, अ, काय म्हणता येईल की पी डी एफ फाईल देखील दिली, त्याची तुम्ही प्रिंट करून अटेम्प्ट करू शकता. आणि जे विद्यार्थी direct online application through purchase करतील त्यांना तर काही करायची गरजच नाही. ॲपमध्ये तुम्हाला प्रश्न येत चालतील, जेव्हा तुम्ही सबमिट कराल तेव्हा तुम्हाला तुमचा रँक आणि तुमचे मार्क त्या ठिकाणी कळणार आहेत. त्यामुळे आत्ताच वेळ आहे, मटेरियल परचेस करा आणि तयारीला सुरुवात करा. पुढील प्रश्न, इसवी सन एकोणीसशे सहाच्या कोलकाता राष्ट्रीय काँग्रेसच्या सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ते आहेत दादाभाई नौरोजी. पुढील प्रश्न, महात्मा गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह केला कारण कधी केला त्यांनी? तर रोलेट ॲक्ट विरुद्ध झालेल्या चळवळीच्या वेळी. पुढील प्रश्न, चौरी चौरा घटनेने डॅडॅश हे आंदोलन संपुष्टात आले. तर असहकार आंदोलन हे जे आहे ते संपुष्टात आलं. पुढील प्रश्न, इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर ती झाली आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नमध्ये इंग्रजांविरुद्ध सर्वत्र वातावरण तप्त असताना समाजातील सर्व वर्गांना एकत्र आणून लढा तीव्र करण्याचे काम कोणी केले? तर ते केलं आहे नानासाहेब पेशवे यांनी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? तर ते आहे लोकमान्य टिळक. पुढील प्रश्न, साताऱ्याच्या राजाच्या वतीने वकील म्हणून इंग्लंडला गेलेले रंगो बापूजी गुप्ते निराश होऊन परत आल्यानंतर त्यांनी कुणाला संघटित करून राजाला गादीवर बसवण्याचा कट रचला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आदिवासी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण चांगले क्वालिटी प्रश्न आपणापर्यंत घेऊन आलो होतो. असेच प्रश्न तुम्हाला मटेरियलमध्ये देखील भेटणार आहे. त्यामुळे आपलं जे मटेरियल आहे ते तुम्हाला परचेस करायचं आहे. तुम्ही ॲप थ्रू किंवा व्हॉट्सॲपला पेमेंट करून तुम्ही विद्यार्थी मित्रांनो मटेरियल परचेस करू शकता. एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि खाली thank you देखील कमेंट करायचं आहे. तसेच आपले जेवढेही व्हॉट्सॲप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुप असतील त्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपलं जे फ्री कंटेंट आहे ते पोहोचलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की डेली सकाळी नऊ वाजता आपला व्हिडिओ येत असतो. Thank you.